Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत हाथरसला झालेल्या चेंगराचेंगरीबद्दल आणि त्याच्या तपासात जे घोळ चाललेले आहेत त्याबद्दल. मित्र हो, दोन दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकसभेत भाषण करत असताना हाथरसच्या या चेंगराचेंगरीची बातमी आली होती. अपेक्षा अशी होती की पंतप्रधान भाषण थांबवतील आणि चेंगराचेंगरीत दगावलेल्या नागरिकांना आदरांजली अर्पित करतील, पण तसं काही झालं नाही. पंतप्रधानांनी दोन तासाहून अधिक काळ भाषण केलं. हाथरसच्या चेंगराचेंगरीची दृश्य येत राहिली, व्हिडिओ येत राहिले, फोटो येत राहिले, मन विदीर्ण होत राहिली. मात्र हाथरसला दगावलेल्यांची संख्या वाढत गेली. या क्षणापर्यंत हाथरसच्या चेंगराचेंगरीत दगावलेल्यांची संख्या एकशे तेवीस झालेली आहे. अठ्ठेचाळीस तास उलटले तरी अजून सर्वांचा पत्ता लागलेला नाही, सर्व मृतदेह हाती लागलेले नाही. कारण जिथून माणसं धावत सुटली आणि त्यामुळे चेंगराचेंगरी झाली, त्याच्या दोन्ही बाजूला शेतं आहेत, शेतांमध्ये चिखल होता, पाणी होतं, यामध्ये लहान बालकं, महिला पडल्या. आजपर्यंत त्यापैकी अनेकांचा पत्ताही लागलेला नाही. त्यामुळे एकशे तेवीस मृत हा अधिकृत आकडा आहे. अजून किती जणांचा तपास लागायचा आहे, किती जणांचा किती जणांचे मृतदेह किंवा जखमी देह हाती यायचे आहेत हे सांगता येणार नाही. एक भयंकर घटना आहे, भयंकर घटना. हे दृश्य न पाहिलेलीच बरी. दृश्य पाहून डोक्याला तर ताप होतोच, पण मदा मनाला सुद्धा भयंकर वेदना होतात. धर्म किंवा अध्यात्माच्या नावाखाली असला प्रकार घडू शकतो याची कल्पनाच करवत नाही. मित्र हो, आपल्याला हे बघितलं पाहिजे की हाथरसला जी चेंगराचेंगरी झाली ती या देशातली अध्यात्माच्या नावावर किंवा धर्माच्या नावावर झालेली पहिली चेंगराचेंगरी नाही. एखाद्या बाबाने सत्संग भरवला, मेळावे भरवले, लोक जमा केले आणि मग रेटारेटी झाली, चेंगराचेंगरी झाली, किंवा एखाद्या देवीच्या देवाच्या दर्शनाला माणसं जमली आणि क्षमतेपेक्षा जास्त लोक आल्यामुळे चेंगराचेंगरी झाली. हे प्रकार आपण मांढरा देवीपासून हाथरसपर्यंत सर्वत्र पाहत आहोत. हाथरसमध्ये काय घडलं बघा. एका परीने हे अंधश्रद्धेचेच बळी म्हणायला हवे. हाथरसमध्ये सूरजपाल सिंग किंवा भोले बाबा नावाचा हा ढोंगी बाबा आहे.
इतर सर्व बाबा असतात, आसाराम बापूंपासून ते राम रहीमपर्यंत, तितकाच हा बोगस बाबा आहे. देशातल्या जिल्ह्या जिल्ह्यात असे भुरटे बाबा सापडतात. ते लोकांना मूर्ख बनवतात, लोकही मूर्ख बनतात. यांच्यासाठी सगळं तन मन धन अर्पण करतात आणि मग आयुष्य उद्ध्वस्त करून घेतात. असाच हा भोंदू बाबा आहे. त्याला भोले बाबा म्हणून ओळखतात. पूर्वी तो म्हणे पोलीस दलात होता, पोलिसांच्या गुप्तहेर शाखेमध्ये होता. तिथून नोकरी सोडून तो अध्यात्माच्या नादी लागला आणि आता त्याने उत्तर प्रदेशासकट मध्य प्रदेश, राजस्थान इथेही आपले अनुयायी जमवले आहेत. हा जो भोले बाबा आहे त्याची स्वतःची खाजगी सेना आहे. म्हणजे त्याच्याकडे जे सेवेकरी असतात, सेवेदार असतात, त्याचे जे अनुयायी आहेत त्यांच्यापैकी काही जणांची सेवा, काही जणांची सेना आहे. आणि ही सेना या बाबाचं तर संरक्षण करतेच, पण बाबाच्या आश्रमांचं संरक्षण करतेच, बाबाच्या कार्यक्रमांचं आयोजन करतेच. आणि या सेवेकऱ्यांच्या सेनेमुळेच परवाची चेंगराचेंगरी घडली असा आरोप होतोय. काय झालं बघा, हा जो बाबा आहे भोले बाबा, याची प्रवचनं होत असतात, सत्संग होत असतात. त्या दिवशी सुद्धा असंच प्रवचन होतं. प्रवचन झाल्यानंतर हे भोले बाबा जायला निघाले आणि भोले बाबा म्हणजे ते धरणीला पाय लावत नाहीत, त्यामुळे ते गाडीतून जायला निघाले. पन्नास हजार माणसं जमवण्याची परवानगी त्याला स्थानिक डी एमने दिली होती, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटने दिली होती. तिथे अडीच लाख माणसं जमली. खरं तर पन्नास हजार माणसांच्या जागी अडीच लाख माणसं जमल्यावर काय होऊ शकतं याची कल्पना स्थानिक प्रशासनाला यायला हवी होती. पण आता प्रशासनाचे लोक सर्व जबाबदारी या बाबावर आणि त्यांच्या सेवेकऱ्यांवर ढकलतायत, कारण आतली सगळी व्यवस्था या सेवेकऱ्यांची होती, आम्ही फक्त बाहेरची सुरक्षा व्यवस्था तैनात केली होती असं आता स्थानिक प्रशासनाचे लोक सांगतायत. पण हा भोले बाबा जायला निघाला, गाडीत बसला आणि त्याच्या चरणांची धूळ घेण्यासाठी लोकांची एकच झुंबड उडाली. या सगळ्या लोकांमध्ये महिला मोठ्या प्रमाणावर होत्या, लहान मुलं होती. एक बाबा ज्या ज्याच्याकडे काही दैवी शक्ती वगैरे नाही आहे, भंपकपणा आहे केवळ, आपल्या आध्यात्मिक तथाकथित आध्यात्मिक भाषणाने जो लोकांना मोहित करतोय, अशा बाबाची चरणधूळ घे घेण्यासाठी लोकांनी आपले प्राण पणाला लावले. आणि बाबा गाडीत बसले, गाडी निघाली. आता गाडीच्या टायरची चरणधूळ या लोकांना घ्यायची होती. म्हणजे बघा, अंधश्रद्धेचा कहर याला म्हणतात. म्हणून मी म्हणतो हे अंधश्रद्धेचे बळी आहेत.
आणि एकदा चरणधूळ घेण्यासाठी रेटारेटी सुरू झाल्यावर मग त्यावर कोणतंही नियंत्रण झालं राहिलं नाही. सेवेकरांनी या सगळ्या लोकांना हटवायचा प्रयत्न केला, त्याचा उलटाच परिणाम झाला. चेंगराचेंगरी सुरू झाली, माणसं रस्त्यावरून बाहेर पडली, बाजूच्या शेतात पडली, चिखलात पडली, पाण्यात पडली, कुणाचं डोकं फुटलं, कुणाला श्वास घेता येईना, अनेकांचा मृत्यू हा गुदमरून झालेला आहे. कोणता अध्यात्म, कोणता धर्म, कोणता देव, कोणता बाबा, यांना संत म्हणणं म्हणजे गुन्हा आहे असं मला वाटतं. त्यामुळे संत हा शब्द मी वापरत नाही. काही जण त्यांना संत सुद्धा म्हणतात, आसाराम बापूला सुद्धा संत म्हणतात. हे गुन्हेगार आहेत. हे जे एकशे तेवीस लोक इथे मृत पावलेले आहेत, दगावलेले आहेत किंवा अधिक दगावलेले आहेत, त्यांची सर्व जबाबदारी या भोलेबाबावर टाकली पाहिजे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे अठ्ठेचाळीस तासामध्ये पोलिसांनी जो एफ आय आर नोंदवलेला आहे तो हा कार्यक्रम आयोजित करणाऱ्या मुख्य सेवेकऱ्याविरुद्ध नोंदवलेला आहे. ज्या भोलेबाबाचा कार्यक्रम होता त्याच्या विरुद्ध अठ्ठेचाळीस तास उतरले उलटले तरीसुद्धा एफ आय आर नोंदवलेला नाही आणि तो फरारही झालेला आहे, त्याला पकडलेलं नाही. एफ आय आर नोंदवला नाही म्हणजे अटक तर करणारच नाही, त्यामुळे त्याला पकडलेलंही नाही आहे, एफ आय आर नाही आहे. हे कुणाच्या आशीर्वादानं होतंय हा खरा प्रश्न आहे. हा भोलेबाबा इतका प्रभावी कसा की एवढा मोठा एवढी मोठी दुर्घटना घडून हा अपघात आहे असं म्हटलं जात आहे. मुख्यमंत्री आदित्यनाथ यांचं म्हणणं आहे की हे षडयंत्र आहे, काय तपासलं पाहिजे, म्हणून त्यांनी न्यायालयीन चौकशी आता लावलेली आहे. त्यातून काय बाहेर येईल आपल्याला माहीत नाही, का राजकारण खेळलं जाईल. पण या भोले बाबाला अजूनही अटक झालेली नाही. अत्यंत लाजीरवाणी अशी गोष्ट आहे. एकशे तेवीस माणसं मरतात, अनेक जण बेपत्ता होतात, अनेक जण अजून हॉस्पिटलमध्ये आहेत, तरीसुद्धा या भोले बाबाला अटक होत नाही, त्याच्यावर एफ आय आर नोंदवलेलं नाही. कोण आहे हा भोले बाबा? भोले बाबा मगाशी मी नाव घेतलं त्याप्रमाणे सूरजपाल सिंग यांचा प्रभाव बाबा म्हणून हा प्रामुख्याने दलित समाजामध्ये आहे. मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे हा पोलीस खात्यात होता, पोलीस खात्यात त्याच्याविरुद्ध एक केस झाली, त्यानंतर त्यांनी सोडली नोकरी आणि हा अध्यात्म आत्महत्या करायला लागला. आणि एखादा बाबा ज्या पद्धतीने मोठा होतो, ज्या पद्धतीने त्याचा प्रच प्रचार आणि प्रसार होतो, तसाच प्रचार प्रसार याने केलेला आहे. लक्षात घ्या, ह्या असे हे जे भोंदू बाबा असतात त्यांचं एक तंत्र असतं. आपले एजंट नेमायचे, गावोगावी कंड्या पिकवायच्या, कथा पसरवायच्या आणि मग भोळे बाबडे अडाणी लोक आपल्या देशामध्ये भरपूर आहेत, ते या अफवा ऐकतात, या कथा ऐकतात आणि आपलं दुःख दूर होईल म्हणून या भोलेबाबाकडे येतात. अशीच माणसं या मैनपुरीतल्या भोलेबाबाकडे येत होती.
मैनपुरी जिल्ह्यामध्ये त्याचं हेडक्वार्टर आहे, मोठा आश्रम आहे, शेकडो एकर जमीन याच्याकडे आहे. आश्रम अर्थातच पंचतारांकित आहे, तिथे सगळ्या भौतिक सुविधा आहेत. गोष्टी अध्यात्माचा करत असले हे सगळे लोक तरी सुविधा भौतिक असतात. आणि हा भोले बाबा जो आहे तो दलितांचा बाबा आहे. अनुसूचित जातीतल्या लोकांचा भरणा याच्या पाठीराख्यात आहे, त्यामुळे त्याला एक राजकीय संदर्भही प्राप्त होतो. या भोलेबाबाचे संरक्षण संरक्षक कोण असतील याचाही अंदाज बांधता येतो. आणि याला हात लावायला का तयार नाही आहेत लोक, म्हणजे राजकारणी तर तयारच नाही आहेत, पण पोलीस खात्यातले अधि अनेक वरिष्ठ अधिकारी या भोलेबाबाच्या आश्रयाला गेलेले आहेत, भोलेबाचे बाबाचे संरक्षक झालेले आहेत आणि अनेक कामं भोलेबाबाच्या माध्यमातून सुद्धा केली जातात. या आश्रमामध्ये अनेक वाईट धंदे चालतात असं त्याच्याच माजी अनुयायांचं म्हणणं आहे. माजी अनुयायांनी आरोप केलेले आहेत जाहीरपणे, हे प्रसिद्ध झालेले आहेत की दारूचा वापर होतो, बायकांचा वापर होतो. आता याची चौकशी झाली आश्रमाची तरच हे सगळी गोष्ट बाहेर येतील, जसं राम रहीमच्या आल्या किंवा आसाराम बापूच्या आल्या, पण अजून तरी चौकशी झालेली नाही. सगळ्यात धक्कादायक गोष्ट ही आहे की जखमी झालेल्या, चेंगराचेंगरीत सापडलेल्या आपल्या अनुयायांना मदत करण्याऐवजी हा भोलेबाबा सरळ जिथे घटना घडली तिथून निघून गेला. त्याच्या सेवेकऱ्यांनीही या जखमी झालेल्या, चेंगराचेंगरीत सापडलेल्या महिला किंवा मुलं यांच्याकडे लक्ष दिलं नाही आणि ही घटना घडलीच नाही असं दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी चालवला. पुरावे नष्ट करण्याचे त्यांनी प्रयत्न केले असं स्थानिक साक्षीदार सांगतायत. हा ही घटना किंवा हा सत्संग होण्याआधी अनेक दिवस भोलेबाबाचे सेवेकरी या गावात येऊन राहिले होते. त्यांच्या गाड्या होत्या, त्यांच्या बसेस होत्या, स्थानिक नागरिकांना त्रास होत होता, पण भीतीपोटी कोणी तक्रार केली नव्हती. आता सगळे बोलायला लागलेले आहेत. ही घटना घडल्यानंतर चपलांचा, स्लीपर्सचा ढीग व्यासपीठासमोर तयार झाला होता. हा ढीग घाईघाईने हटवण्यात आला, कारण ही माणसं जखमी झाली होती किंवा मृत पावली होती, चेंगराचेंगरीत सापडली होती. पुरावा सापडू नये म्हणून हा हलवण्यात आला. व्यासपीठ सुद्धा डिसमॅन्टल करण्यात आलं, मोडण्यात आलं. पुरावे, सगळ्या प्रकारचे पुरावे नष्ट होतील याची खबरदारी सेवेकऱ्यांनी घेतली आणि मुख्यमंत्री आदित्यनाथ यांनी हेच सांगितलं, याची चौकशी व्हायला पाहिजे. प्रश्न असा आहे, ही चौकशी निपक्षपातीपणे आणि न्यायबुद्धीने होणार का, एवढाच प्रश्न आहे.
कारण आता भोलेबाबावर उत्तर प्रदेश आहे, तो राजकारण सुरूच झालेलं आहे. कुठेही कुठचंही राज्य असलं तरी या अशा प्रकारच्या भोंदूबाबांना राजकारण्यांचा आशीर्वाद असतो. भोंदूबाबांच्या निमित्ताने आपल्याला जनतेचा पाठिंबा मिळेल, निवडणुकीमध्ये भोंदूबाबांचा वापर करता येईल, असं राजकारण्यांचं म्हणणं असतं. महाराष्ट्रापासून ते उत्तर प्रदेशापर्यंत सगळीकडेच ते खरं आहे. महाराष्ट्रातही असे भोंदूबाबा अनेक आहेत, हे लक्षात घ्या. उत्तर प्रदेशात ही घटना घडल्यानंतर काही फोटो, काही व्हिडिओ व्हायरल झाले. त्यामध्ये समाजवादी पक्षाचे नेते खासदार अखिलेश यादव, माजी मुख्यमंत्री, यांच्याबरोबर भोलेबाबाचे फोटो व्हायरल झाले. हे कुणी व्हायरल केले असतील हे उघड आहे. अखिलेश यादव यांच्या विरोधातले जे पक्ष आहेत त्यांनी हे व्हायरल केलेले असणार. अखिलेश यादव भोलेबाबाच्या कार्यक्रमाला गेले होते, त्यांनी त्यांच्या सत्संगाला हजेरी लावली होती. या सत्संगाला नाही, आधीच्या सत्संगाला हजेरी लावली होती. आणि अखिलेश यादव आणि समाजवादी पक्षाच्या नेत्यांचा या भोलेबाबाला आशीर्वाद होता हे उघड आहे. म्हणजे याच्यामध्ये लपवण्यासारखं काही नाही. पण मुद्दा असा आहे की अखिलेश यादव या भोलेबाबाला वाचवू शकतात का? कारण अखिलेश यादव सध्या उत्तर प्रदेशामध्ये सत्तेमध्ये नाहीत. भारतीय जनता पक्षाचे अनेक नेतेही भोलेबाबाच्या दरबारात असतात. भोलेबाच्या बाबाच्या सत्संगाला त्यांनी उपस्थिती लावली आहे, पण प्रमुख उपस्थिती ही अखिलेश यादवांची असल्यामुळे ती डोळ्यात भरलेली आहे. प्रश्न असा आहे, सूचित करतायत मुख्यमंत्री आदित्यनाथ की अखिलेश यादव आणि भोलेबाबाचे संबंध आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा अखिलेश यादव आणि राहुल गांधी यांच्या सभांना जी चेंगराचेंगरी झाली त्यामध्ये सुद्धा भोलेबाबाचे भक्त असावेत असंही सूचित करतायत मुख्यमंत्री. मग हे जर खरं असेल, मुख्यमंत्री आदित्यनाथ कारवाई का करत नाहीत? अखिलेश यादव दोन हजार सतरापासून सत्तेत नाही आहेत. दोन हजार सतरापासून सत्तेमध्ये मुख्यमंत्री आदित्यनाथ आहेत. जर भोलेबाबावर कारवाई करायची असती, त्याचे जे उद्योग आहेत ते उद्ध्वस्त करायचे असते, तर ते आदित्यनाथ यांना अशक्य होतं अशातला प्रकार नाही. त्यांनी पोलीस यंत्रणा लावली असती भोलेबाबाच्या पाठी, तर भोलेबाबाचे हे उपद्व्याप जे आहेत ते तातडीने थांबवले गेले असते. करोनाच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार एकवीस साली फरुखाबादला पन्नास लोकांचा मेळावा घ्यायची परवानगी भोलेबाबाला दिली होती सरकारने. तिथे पन्नास हजार लोक या भोलेबाबाने जमावले असा आरोप त्याच्यावर झालेला आहे. त्याविरुद्ध करोना काळात केसही झाली आहे, तरीसुद्धा त्याच्यावर कारवाई झालेली नाही.
एका मुलीला जिवंत करतो असा दावा त्याने गेला केला, त्यामुळे त्याच्यावर कारवाई झालेली आहे, पण पुराव्याअभावी तो निर्दोष सुटलेला आहे. म्हणजे दरवेळेला या भोलेबाबाच्या मदतीला कुणीतरी राजकारणी आलेला आहे. माझं असं म्हणणं आहे, अखिलेश यादव असतील, राहुल गांधी असतील की आणखीन कोणी असतील, जर मुख्यमंत्री आदित्यनाथ यांच्याकडे ठोस पुरावा असेल तर त्यांनी केवळ भोलेबाबावर नव्हे तर या राजकारण्यांवर सुद्धा कारवाई करायला हवी. अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणारा कोणताही राजकारणी हा भारतीय संविधानाशी प्रामाणिक आहे असं मी मानत नाही. त्यामुळे कोणाचा पक्ष कोणता आहे, कोणाची राजकीय विचारसरणी कोणती आहे, कोण एन डी एचा आहे की इंडियाचा आहे, यामध्ये भेदाभेद न करता भोलेबाबासारख्या भोंदू बाबाला पाठीशी घालणाऱ्या राजकारण्यावर कारवाई व्हायला हवी आणि भोलेबाबाच्या चौकशीमध्ये राजकीय हस्तक्षेप होण्याची काहीही गरज नाही, किंबहुना ते होणार नाही असं आदित्यनाथ यांनी पाहिलं पाहिजे. पण आजपर्यंत भोलेबाबावर एफ आय आरच झालेलं नाही तर चौकशी काय होणार आहे, म्हणजे चौकशी कशी गुंडाळली जाईल हे तुम्ही बघा. मित्रो, मला एवढंच सांगायचं आहे की श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यातला फरक करायला आपण शिकलं पाहिजे. कायम मी हे सांगत आलेलो आहे, तुमची एखाद्या गोष्टीवर श्रद्धा असेल तर त्याला कुणाला त्याला कुणी हरकत घ्यायचं कारण नाही. लक्षात घ्या, आपला धर्म पाळण्याचा, प्रार्थनेचा अधिकार आपल्याला भारतीय घटना देते. ज्या संविधानाची एवढी चर्चा निवडणुकीवर झाली, निवडणुकीत झाली, ते संविधान आपल्याला प्रार्थनेचा अधिकार देतं, धर्म पाळण्याचा अधिकार देतं. एखाद्या देवावर, एखाद्या पंथावर, एखाद्या धर्मावर श्रद्धा ठेवण्याचा अधिकार सुद्धा या संविधानाने आपल्याला दिलेला आहे. पण ही श्रद्धा डोळस हवी. हाथरसला जे घडलं त्याला डोळस श्रद्धा म्हणता येणार नाही. मांजरा देवीला जे घडलं त्याला डोळस श्रद्धा म्हणता येणार नाही. चेम चेमन्ना चेनम्मा देवीच्या चेंगराचेंगरीच्या वेळेला जे घडलं त्याला डोळस श्रद्धा म्हणता येणार नाही. श्रद्धा ही डोळस हवी. आपण कुठे जातो आहोत, काय करतो आहोत, सुरक्षेचे नियम पाळतो आहोत की नाही, तिथे वातावरण कसं आहे, याचा विचार भक्तांनी करायला हवा. पैसे मिळवण्यासाठी भोंदूबाबा काहीही करू शकतात. धर्माच्या नावावर कसलाही प्रसार करू शकतात, कसलाही अफवा पसरवू शकतात, कसल्याही कंड्या पिकवू शकतात, मी कोणतेही आजार बरे करू शकतो असं सांगू शकतात. आता या भोंदूबाबाची पायधूळ ही मंडळी घेत होती आणि धुळीला ते रज म्हणत होते, चरण रज आम्ही गोळे करतोय, गोळा करतोय. आता चरणरज गोळा करता करता यांनी मृत्यूला कवटाळलं, ती गोष्ट सोडून द्या. चरणरज काय तुम्हाला जिवंत ठेवत नाही किंवा तुमचं आयुष्य समृद्ध करत नाही. कुणाचीही पायधूळ तुमचं आयुष्य समृद्ध करू शकत नाही.
अशा प्रकारे पायधूळ गोळा करणं हे योग्य आहे का? श्रद्धा आदर मनात आहे, तो व्यक्त करण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत. अशा प्रकारे जनावराच्या पातळीला जाऊन वागणं हा मार्ग नाही, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणूनच मला असं वाटतं काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खारगे यांनी ही घटना घडल्यानंतर राज्यसभेमध्ये जी मागणी केली ती महत्त्वाची आहे. ते असं म्हणाले, महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांनी अंधश्रद्धा निर्मूलनासाठी कायदा केलेला आहे. बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये हा कायदा व्हावा म्हणून डॉक्टर दाभोलकरांनी पंधराहून अधिक वर्ष आंदोलन केलं. शेवटी डॉ डॉक्टर दाभोलकरांच्या हत्येनंतर महाराष्ट्र सरकारने हा कायदा केला. सेक्युलरिझमचं नाव घेणारे काँग्रेस आणि राष्ट्रवादी सत्तेत होते तेव्हाही हा कायदा सहजपणे झाला नाही, त्यासाठी दाभोलकरांचा मृत्यू व्हावा लागला, पण हा कायदा झाला. जादूटोणा विरोधी कायदा महाराष्ट्राने केलेला आहे, त्याचा अंमलही झालेला आहे. महाराष्ट्रापाठोपाठ कर्नाटकानेही हा कायदा केलेला आहे. हा कायदा देशभर व्हावा अशी मागणी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खारगे यांनी राज्यसभेत केली. मला असं वाटतं की आपण जर आधुनिक आहोत असं आपण म्हणत असू, आपण जर घटनेतल्या घटनेवर विश्वास ठेवतो असं आपण म्हणत असू आणि घटनेमध्ये विज्ञाननिष्ठा सांगितली आहे आपल्याला माहिती असेल, त्यामुळे विज्ञाननिष्ठेवर सुद्धा विश्वास आपला आहे असं आपण म्हणत असू, कारण घटनेवर विश्वास ठेवतो आणि विज्ञाननिष्ठा आम्हाला मान्य नाही असं होऊ शकत नाही. हा विरोधाभास आहे, हे लक्षात घ्या. घटनेवर विश्वास असेल तर विज्ञाननिष्ठेचा अंमल आचरण आपण केलं पाहिजे. त्यामुळे विज्ञाननिष्ठेवर आपला जर विश्वास असेल तर अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा झाला पाहिजे. माणसं अडाणी आहेत, माणसं भोळी आहेत, ती अशीच वागणार या युक्तिवादाला काही अर्थ नाही. माणसं अडाणी असतील तर त्यांना शहाणं करा. अशा प्रकारच्या भोंदू बाबाच्या नादी माणसं लागण्याऐवजी ती डॉक्टर आंबेडकरांच्या मार्गावरून कशी चालतील हे बघायला पाहिजे. हे भोंदू बाबा जनतेचा फायदा घ्यायला बसले असतात. या माणसाला इतकी माणसं मेली याबद्दलही लाज नाही आहे, कारण त्यांनी जे पत्रक काढलं त्यामध्ये समाजकंटकांनी हे घडवलं असं म्हटलेलं आहे. आता समाजकंटक कोण? तुझेच जे सेवेदार आहेत, सेवाकरी आहेत, हे समाजकंटक झाले का? की बाहेरचे समाजकंटक तुझ्या सगळ्या कार्यक्रमात घुसले? पण कोणतीही जबाबदारी घ्यायची नाही, उडवाउडवी करत राहायची आणि आपला जो पंथ आहे, अंधांचा पंथ जो आहे, अंधभक्तांचा, तो चालू ठेवायचा, हा उद्योग हे बाबा करतात. खरं तर यांची सगळ्यांची जागा ही तुरुंगातच आहे. जसं आसारामला तुरुंगात टाकलं, जसं राम रहीमला तुरुंगात टाकलं, तसं या सर्व बाबांची चौकशी करून त्यांना तुरुंगातच टाकायला हवं, पण त्यासाठी त्यांच्यावरचा राजकीय वरदहस्त दूर व्हायला हवा. आता हा जो भोलेबाबा आहे ज्याच्यामुळे इतकी माणसं मेली, त्याच्यावर एफ आय आर कधी होतो याची मी वाट बघतोय. मित्र, आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा, तुम्ही सबस्क्रायबर व्हा. मी जेव्हा जेव्हा लाईव्ह येणार किंवा व्हिडिओ करणार तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ व्हायरलसुद्धा करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.